ही दंगलखोर माणसं जी आहेत दोन्ही बाजूची बाहेरची होती, दोन्ही बाजूची, ही माहिती आम्हाला आता मिळालेली आहे. आणि अशा स्थितीमध्ये नागपूर सारख्या शांत शहराला बाहेरची माणसं आणून अशांत करण्याचा कोणाचा प्रयत्न असेल तर ते सत्ताधारी झोपा काढत आहेत काय, सत्तेत मशगूल आहेत काय? त्यांना या नागपूर शहरातील या घटनेबाबत पूर्वकल्पना जर होती, हे प्री प्लॅन होतं, पूर्वनियोजित होतं, तर मग पोलिसांना सुगावा का लागला नाही? पोलिसांना याबाबतची माहिती का मिळाली नाही? पोलीस यंत्रणा गाफील कशी राहिली? हा खरा प्रश्न या ठिकाणी येतो आहे. मी पुन्हा आवाहन करतोय की आमच्या कमिटीला पाहू द्यावं, परिस्थिती लक्षात आणू द्यावी. जो चुकला असेल, ज्यांनी चुका केल्या असतील, ज्यांचा सहभाग असेल, ज्यांनी दंगल घडवली असेल, त्याला प्रोटेक्शन देण्याचं, त्याला कोणत्याही परिस्थितीत त्याच्यावर कारवाईच व्हावी आमची मागणी आहे. त्याला प्रोटेक्शन द्यावं अजिबात आमची मागणी नाही.
तर तुम्ही म्हणता बाहेरून आलेले आहे, तर बाहेरून नेमके कुठून आले आहे? त्या परिसराच्या बाहेरून की शहराबाहेरून?
नाही, शहराबाहेरूनही काही लोक आल्याची माहिती आता मिळते आहे, दोन्ही बाजूची लोक, ही माहिती सुद्धा आहे. आणि अशा स्थितीमध्ये बाहेरची लोक येऊन, दोन्ही गटातली लोक बाहेरची येऊन जर नागपूर अशांत करत असतील शहराच्या बाहेरची, तर पोलिसांनी शोधून काढलं पाहिजे. परंतु शांततेचं आवाहन करणाऱ्या एखाद्या राजकीय पक्षाच्या समितीला अडवू नये ही भूमिका पोलिसांची योग्य नाही.
कोरटकर घाबरत नाहीये.
हिंसाचारासंदर्भात हिंसाचारासंदर्भात कुठंतरी मुख्यमंत्री devendra fadnavis यांना लक्ष्य करण्यासाठी हा संपूर्ण प्रकार घडला अशी चर्चा आदित्य ठाकरेचा सूर देखील तसाच पाहायला मिळतो.
नाही, मला मला त्या संदर्भात फार काही बोलायची गरज नाही, पण एक सांगतो की चारशे साडेतीनशे वर्षापूर्वीची कबर, ती कबर खोदण्यासाठी नागपुरात मोर्चा का निघावा? औरंगजेबाचा मृत्यू नगरमध्ये झाला, त्यांची कबर ही संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. आणि अनेक प्रश्न महत्वाचे असताना नागपुरामध्ये या मोर्चाची गरज होती का? नागपुरामध्ये प्रतिकात्मक कबर जाळण्याची आवश्यकता होती का? औरंगजेबाचा पुतळा जाळण्याची आवश्यकता होती का? हा खरा प्रश्न येतो आहे. आणि म्हणून या सगळ्या घटनेमागे जर सत्ताधारीच वातावरण दूषित करण्याचं काम करत असतील साडेतीनशे वर्षापूर्वीच्या घटनेला घेऊन महाराष्ट्रामध्ये यांना औरंगजेब शिवाय आता दुसरा विषयच उरला नसेल, फक्त औरंगजेबाच्या नावानेच यांना मतं मिळवायची असतील आणि छत्रपती शिवरायांचा इतिहास संपवायचा असेल, मिटवायचा असेल आणि औरंगजेबाचं उदो उदो करून त्यांना मतं मिळवायचं असतील तर त्यांनी या प्रकारची भूमिका स्वीकारली असावी असे माझं मत आहे.
उपमुख्यमंत्री
राहिला प्रश्न मुख्यमंत्र्यांना टार्गेट कोण करताय, प्रचंड बहुमत आहे, कोणाची बिशाद आहे त्यांना टार्गेट करायची? त्यांना टार्गेट केले तर त्यांच्याच जवळपासचे करतील, दुसऱ्याची काही गरज मला वाटत नाही.
अजित अजित एक मिनिट एक मिनिट अजित
कोरटकर सापडत नाही.
अजित पवार
पवार यांनी देखील म्हटलं की औरंगजेबाच्या कबरीचा विषय हा आता उघडून काढणं योग्य.
पण ते सत्तेत आहेत ना, योग्य नाही म्हणतात, मग मुख्यमंत्र्यांना किंवा कॅबिनेटमध्ये हा विषय घ्यावा आणि त्या ठिकाणी सांगावं. जशी भूमिका आता अजितदादांनी मांडली, खरं म्हणजे गरजच नाही. एक मुख्यमंत्री वेगळे बोलतात, दुसरे मुख्यमंत्री वेगळे बोलतात, मुख्यमंत्र्यांची भूमिका वेगळी असते. अरे तुमच्यात दम आहे तर खोदून टाका ना, संपवा विषय. ज्या दिवशी कबर या महाराष्ट्रातून हे होईल त्यावेळेस विशालगडावर अफजल खानाची समाधी बांधली गेली, ती जागा कोणी दिली? महाराजांनी दिली. कारण इतरांना माहीत व्हावं की कितीही मोठा बलाढ्य शत्रू असेल तर या मातीमध्ये गाळला जाईल आणि त्याची नोंद त्या ठिकाणी होईल, कोणी पुन्हा हिंमत करणार नाही स्वराज्यावर चालून यायची, ही त्यामागची भूमिका होती. आता तेच जर पुरावे नष्ट करायचं असेल, अफजल खानाची समाधी, औरंगजेबाची समाधी नष्ट करून छत्रपती शिवरायांचा इतिहासच मिटवायचा असेल तर म्हणजे छत्रपती शिवरायांचं नाव घेतात, परंतु त्यांना तो विचार आणि महाराजांचं कार्य आणि महाराजांना केलेला पराक्रम हा मिटवायचा, हाच त्यांचा उद्देश दिसतो.
जय सर भाऊ भाऊ नाही नाही थांबा भाऊ तो तो जय जय जयंत पाटील जयंत पाटील आणि जयंत पाटील अजित पवार यांची बंदद्वार चर्चा झालेली आहे.
भाऊ भाऊ प्रशांत कोरटकर नागपूर पोलिसांच्या हातावर देऊन.
परवाच devendra fadnavis आणि जयंत पाटील यांची एक जाहीर मुलाखतही आपण पाहिली आहे. त्यामुळे काय जयंत पाटलांकडे तुमचं बारीक लक्ष आहे का? तुमचे मित्र आहेत, सहकारी तुमचे आहेत.
मला वाटतं की कोणी काही बोललं, चर्चा केली, भेटली, आता मी पण भेटून आलो एकनाथजी शिंदेना, म्हणजे काय ते राजकीय चर्चा समजायची. मला आता अजितदादांच्याकडे काम आहे, मी भेटणार आहे सोमवारला, म्हणजे काय आम्ही भेटायचंच नाही सरकारमधील मंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, मंत्र्यांना, सीएम मुख्यमंत्र्यांना? मी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मला कळत नाही की विरोधकांनी आता आपल्या मतदारसंघातले कामं करूच नाही आणि सत्ताधाऱ्यांना भेटूच नाही. काही गोष्टी बोलायच्या असतात विकासाच्या, सगळ्याच्या पुढे बोलू शकत नाही. केली असेल चर्चा, झाली असेल, आणि यावरून काहीतरी राळ उठवणं आणि पुन्हा विरोधकांना कमजोर करणं हे योग्य नाही असं माझं मत आहे.
प्रशांत कोरटकर कुठेतरी विदेशात
नाही, पण याला याला धरूनच याला याला धरूनच संजय राऊत असे बोललेले आहे की आम्ही आम्ही पण गद्दारांशी कधी भेटत नाही, आमच्याकडे वसंतदादा शुगर सारख्या अशा संस्थान पण नाही.
याला याला हा संपून टाक, हा संपून.
नसतील ना, त्यांचे संस्था नाही आहे. संजय राऊत म्हणतात ते खरं आहे. ज्या साखर कारखान्यावर दहा दहा हजार कुटुंब पोसले जातात तिथल्या काही अडचणी असू शकतात. ज्या संस्था चालवतात हजारो पोरांना शिक्षण त्यातून मिळतं, त्या संस्थांचे काही प्रश्न असू शकतात. त्यामुळं ज्यांना त्यांना सोयीचं बोलावं हे योग्य नाही. आणि विरोधक आणि सत्ताधारी ठीक आहे, पक्ष पडलंय, हे झालंय, सगळं वातावरण महाराष्ट्राला माहीत आहे, परंतु आम्ही काय एकमेकाचे दुश्मन आहोत काय की सत्ताधारी आणि विरोधक एकमेकाचे कपडे फाळायसाठी आणि एकमेकाला भोसकून मारायसाठी आम्ही एकमेकाच्या विरोधात बसलो काय? त्यामुळे ह्यावर चुकीचं भाष्य करणं मला वाटतं योग्य नाही.
कोरटकर कुठेतरी विदेशात पळून गेल्याची चर्चा आहे.
एक एक
त्यातल्या त्यात आता एक बातमी येत आहे की कोल्हापूर पोलिसांना तपासासाठी नागपूर पोलीस सहकार्य करत.
दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतो असंही म्हटलं जात आहे. जाणून बुजून जुने फोटो व्हायरल केले दुबईचे.
आता ते मला माहीत नाही, कारण फोटो तर मी पण पाहिले, तो दुबईचा आहे की सिंगापूरचा आहे. तसंही प्रशांत कोरटकरांना कोण रोखू शकतं? I S I P एसच्या बदल्या करणारा माणूस, त्याला कोण कोणाची भीती आहे? त्यामुळेच तो महाराजांना अपमान करणारे वक्तव्य करतो ना, आणि त्याचा त्याला पकडलं जात नाही, बिनधास्त फिरतो तो. सोलापूरकर असेल, कोरटकर असेल, ही पिलावळं कुणाची? हे सत्तेबरोबर असणारी पिलावळं नेहमी महाराजांचा अवमान करत असतात. आपण याच्यावर कारवाई होत नाही. आता तो परदेशात पळून गेला असेल तर मला वाटतं एका चॅनलने आत्ताच त्याचा उल्लेख मी वाचत होतो, चॅनलने म्हटलं की तुरी देऊन पळाला. जो पोलिसाकडून नेहमी तुरी घेतो बदल्यांसाठी, तो तुरी देऊन कसा पळेल? आणि त्याची ताकद आहे पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळायची. पण असेही काही बातम्या करतात, पोलिसांना तुरी देऊन तो नाही पळाला, त्यांनी तुरी पोलिसांना, पोलीस त्याला तुरी देऊन त्याला पळवले असं म्हणलं तर सत्य नाही, ते वास्तविकता टाक सांगत नाही. आणि एवढंही लावून सांगणं करणं योग्य नाही. ज्याने महाराजांचा अपमान केला खरं तर त्याची जीभ छाटली पाहिजे. तो पुन्हा बोलताच कामा नये. छत्रपती शिवरायांचा दाखवायचे दात वेगळे आणि खायचे वेगळे ठेवू नका.
तपासात
अशा पद्धतीनं परवा एक प्राध्यापक मगरांचं स्टेटमेंट आलं, साहित्यिक आहेत, त्यांनी उत्तम सावरकर सावरकरजींच्या पुस्तकातले दाखले दिले. त्याच्यावरूनही त्यांना मला कळत नाही की तुम्ही कोणाचं कोणाच्या बाजूने बोलताय.
खरं तर सावरकरजींनी, वीर सावरकरांनी पहिल्यांदा महाराजांचा अवमानच केला होता, नंतर त्यामध्ये त्यांनी दुरुस्ती केली, होऊ शकतं. आता यावरून वाद काय असू शकतो? त्यांनी त्या संदर्भात त्यांची भूमिका मांडली, झालेली चूक मान्य केली. आता याही संदर्भात जर पुन्हा वाद होत असतील तर मला वाटतं की महाराष्ट्रामध्ये आता बाकीचे कामं काही उरले नाहीत. औरंगजेब, कबर आणि हिंदू मुसलमान, मस्जिद मंदिर एवढंच करा आणि जनतेला भिकेला लावा, बेरोजगारांना उद्ध्वस्त करा, शेतकरी आत्महत्या करू देत करू द्या, मरू द्या, आणि महाराष्ट्राला उद्ध्वस्त करताना तुम्ही हसत राहा आणि औरंगजेब औरंगजेब करत राहा, एवढाच त्याचा अर्थ होतो.
स्थानिक पोलीस
माणिकराव कोकाटे माणिकराव कोकाटे यांच्या माणिकराव कोकाटे
प्रशांत भाऊ, प्रशांत कोरटकर कडून वेगवेगळे फोटो जे आहेत ते पोस्ट केले जाते आणि तपास जो आहे तो भटकवला जातो. त्याचा सल्लागार कोण असेल आणि त्याला कोण पाठीशी घालत असेल हा देणार आहे.
स्थानिक स्थानिक पोलीस सहकार्य करत नाही असा देखील एक आरोप होता.
हा, कुणावर कुणाला सहकार्य करणार?
कोल्हापूर पोलिसांना नागपूर पोलीस तपासासाठी सहकार्य करत नाही.
साहेब नागपूरकरचा एक कोरटकर कधी कधी मोठ्या मोठ्या लोकांना जाऊन भेटतो, मुख्यमंत्र्यांना भेटतो, amit shahजींना भेटतो, पंतप्रधानांशी हातमिळवणी करतो. त्यामुळे नागपूर पोलिसांना माहीत असेल, अरे हा फारच जवळचा आहे सत्तेच्या, हात घातला तर आपल्यावर हात घालतील म्हणून घाबरले असतील. कारण तो खुलेआम जो माणूस मोतेवारांची जप्त केलेली काय ती गाडी रोल रॉयल्स बारा कोटीची पंधरा कोटीची बिनधास्त घेऊन फिरतो, ड्रायव्हिंग करतो, ज्यांनी पन्नास हजार कोटी रुपये महाराष्ट्रातले बुडवले, जनतेचे बावीस लाख खातेदारांचे पैसे बुडवले, त्यांची गाडी फिरू शकतो. तो उद्या सीपीना खाली उतरेल आणि ती गाडी तर ड्रायव्हिंग करेल, मैं सीपी हो म्हणून. हे झालंय, कलेक्टरला मागे बसवेल, आपला गाडी चालवायला लावेल आणि हा कलेक्टर बनून बसवेल. सत्तेमुळं गरमी आहे, सत्ता आहे हमारे साथ, तो कोण क्या कर सकता है, ही मस्ती जर असेल तर मग पोलीस काय करतील बिचारे.
माणिकराव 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 कोकाटे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे.
एकनाथ शिंदे
माणिकराव कोकाटे यांच्यासह पंचवीस माजी संचालकांना सहकार विभागाने नोटीस बजावली आहे.
राहिलं राहिलं
नाशिक सहकारी.
बँकेचे काही काळ अध्यक्ष होते, एटी एटची नोटीस आहे ती.
गाणे
अशा अनेक बँकावर अशा प्रकारच्या नोटिसा येत असतात. त्यामुळं मला वाटतं की ते काय अडचणीत येतील असं नाही. आतापर्यंत महाराष्ट्रातल्या दहा पंधरा बँकावर अशा प्रकारच्या नोटिसा येतात, काही अनियमिततेच्या येतात, चौकशी होते, खुलासा होतो. आणि ते तर आता सत्तेत आहेत, त्यामुळे कुणाची वाढ आणि कुणाची अडचण, जनतेचीच अडचण होणार आहे, कुणाची अडचण होत नाही या राज्यात.
सर सर एक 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 एक
धारावीची एक इंचही जागा धारावीची एक इंचही जागा अदानी समूहाला देणार नाही असं.
आदित्य आदित्य ठाकरे
आशिष शेलार यांनी अ, विधानसभेमध्ये स्पष्ट केलं.
सगळं देऊन झालं आणि आता देणार नाही म्हणजे काय म्हणते त्याला, राज्य शिल्लक नाही आणि पडक्या वाड्यात राहून मी राज्याचा मालक आहे असं शेलारांचं वक्तव्य आहे.
आता
भाऊ, खाजगी
शेवटचा प्रश्न,
आधी एक मिनिट.
शाळांना आता आमदार निधीतून जो आहे तो निधी देता येणार असा निर्णय झालेला आहे.
शेवटचा नाही, मराठी मराठी प्रश्न, मराठी शेवटचा प्रश्न असा आहे.
खाजगी शाळांना आता आमदार निधीतून निधी अ, देता येणार असा निर्णय सरकारने घेतला आहे.
नाही आहे ना, खाजगी शाळामध्ये सुद्धा मुलं शिकतात की, काय मग त्यात अडचण आहे? खाजगी शाळामध्ये सुद्धा मुलं शिकतात ना, गरिबांची मुलं शिकतात. त्यामुळं जर तिथे एम पी देऊ शकतो, मेंबर ऑफ पार्लमेंट, मग आमदाराने दिलं तर त्यात काय चांगला निर्णय असं माझं मत.
एकनाथ
आदित्य ठाकरेंनी सल्ला दिलाय की कुठेतरी होर्डिंगचं विद्रुपीकरण थांबायला पाहिजे आणि सत्ताधाऱ्यांनी यासाठी पुढाकार घ्यायला पाहिजे. आम्हीही त्यासाठी पुढाकार घ्यायला तयार आहे. काँग्रेसची काय भूमिका, काँग्रेसला काय वाटतं?
नाही नाही, आदित्य ठाकरेंची भूमिका आहे, सत्ताधाऱ्यांची आहे आणि कोणालाही काय वाटणार आहे त्यामध्ये होल्डिंगचं जे विद्रुपीकरण आहे कोणालाही वाटेल ते थांबलं पाहिजे, त्यांच्या भूमिकेला आमचं समर्थन आहे.
एकनाथ शिंदेवरती काल आरोप झाले आणि भाजप आणि ठाकरे शिवसेना यांच्या वतीनं मुंबईमध्ये जे रस्ते बनत आहेत, कॉन्क्रिटीकरण होत आहे, मुंबई खिळखिळी झाली आहे, खोडू खोदून ठेवलेले आहे मुंबई, त्यामुळे एकनाथ शिंदेंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न आहे का भाजपचे आणि शिंदे भाजपकडून शिंदे सेना आणि ठाकरे सेना यांच्याकडून शिंदे सेनेवर आरोप झाला आहे.
हे सगळं आता मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर, एकमेकावर आरोप करत राहायचे आणि त्यांच्यामध्ये फार मोठी गटबाजी आहे, भाजपमध्ये गटबाजी आहे, पण ते दिसत नाही, दाखवत नाही. एक गट त्यांच्या मागे आहे, amit shah मानणारा गट त्यांच्या मागे काही लोकांच्या, ते त्यांना वाटतं की शिंदेचं प्रोटेक्शन करावं आणि जे गट दुसऱ्या सीएमच्या मागे आहेत त्यांना वाटतं की शिंदेचा बंदोबस्त करावा. असंही राजकारण महाराष्ट्रात चाललेलं आहे. त्यामुळं खरी वस्तुस्थिती ही आहे की मुंबईच्या रस्त्यांची हालत निश्चित खराब झाली आहे आणि त्यावेळेस त्याला आयुक्तही तिथे आहेत, सरकार म्हणून सरकारची साहेब जबाबदारी आहे, एकटे शिंदे जबाबदार आहेत असं मी मानत नाही.
विजू, हिंदी में जानना चाहेंगे कि आज congress की फैक्ट फाइंडिंग कमेटी जाने वाली थी दंगल इलाकों में, क्या कहना है? अभी मीटिंग भी हुई है।
नहीं, देखिए, इस बारे में गवर्नमेंट ने, अपने पुलिस ने इसको इसकी परमिशन नहीं देना ये उचित नहीं है, ये ठीक नहीं है. हम लोग कोई लोगों को भड़काने के लिए नहीं जा रहे, हम वहाँ पे शांति प्रस्थापित करने को जा रहे हैं. और दंगल के पीछे क्या वजह है ये भी हम जनता से पूछना चाहते थे. हम लोग कोई केवल एक साइड में की बात सुनने के लिए नहीं, तो इस दंगल के पीछे क्या वजह होना, क्या वजह है, ये अगर हम लोग एक पॉलिटिकल पार्टी इस तरह से दौरा करती है तो इसमें दिक्कत क्या है? पुलिस को क्या छुपाना है और पुलिस को विरोध करने की वजह क्या है, ये पुलिस स्पष्ट करे. हम लोग कोई वहां पे तेल में आ, आ, अंगार लगाने के लिए नहीं जा रहे किसी के ऊपर.
तो मुझे लगता है कि प्रेशर के अंदर में congress के शिष्टमंडल को इसीलिए पुलिस ने परमिशन नहीं दी.
दिशा सलियन मामले में जिस तरह से आरोप हो रहे हैं, अचानक से दिशा सलियन मामला जो है वो ये सामने कहाँ से आ गया और इस पर आपके सहयोगी पार्टी के नेताओं पे आरोप हो रहे हैं. दिशा सलियन मामले में क्या भूमिका है congress की?
नहीं, क्या भूमिका होने का सवाल ही नहीं. एक बार सी बी आई से बढ़कर एस I T बड़ी है क्या? अब हमारी देश की संस्था कौन सी बड़ी है? C B I. C B I ने अगर क्लीन चिट दिया है तो उसको बार बार कुरेदने की जरूरत क्या है? जब कोई मामला हाथ में नहीं होता तो ये मामला आ जाता है. अब कबर चली नहीं, बाबर चला नहीं तो कबर, बाबर नहीं चला, कबर चली नहीं, औरंगजेब चला नहीं तो दिशा सलियन आ गई. बाकी मुद्दों को भटकाने के लिए इस तरह से नए नए मुद्दों को सामने लाकर लोगों को गुमराह करने का काम यह केवल हो रहा है. मुझे लगता है कि इसमें आदित्य का कोई संबंध नहीं है.
नागपुर की जो घटना है उसमें सरकार फेलियर हुई है ऐसा लगता है.
नहीं, नागपुर की घटना बोले तो सरकार फेलियर है, पुलिस भी फेलियर है, प्रशासन भी फेलियर है. जब पुलिस को डेढ़ घंटे से पुलिस को बुलाया जा रहा था, दो घंटे से, तब पुलिस क्यों नहीं पहुंची? ये इतना बड़ा हादसा नहीं होता था. और जब ये औरंगजेब के कब्र को जलाया जा रहा था, वो हरा कोई कलर का, उसके ऊपर कोई दरगाह की चादर थी, ऐसा सुना है, सच क्या है मुझे नहीं मालूम, बस जो देखा है फोटो उससे मैं बता रहा हूं. तो उस वक्त अगर पुलिस वो करने नहीं देती और वहां पे पुलिस बंदोबस्त तगड़ा करते तो ये आगे का बात जो होती हुई है उस बारे में पुलिस को रोकने के लिए पर्याप्त पुलिस बंदोबस्त वहां पे रखने की आवश्यकता है.
आपने कहा है कि उसमें दोनों तरफ बाहर से आए हुए लोग थे, ऐसा आपने कहा.
हाँ, ये तो मालूमात हो रही है. अब पुलिस क्या, पुलिस भी बोल रही है, देखो वहां पे कितना कॉन्ट्राडिक्ट कॉन्ट्राडिक्ट ये स्टेटमेंट आ रहे हैं इनके. वो कोई हमारे उप मुख्यमंत्री शिंदे जी ने बोला कि वहां पेट्रोल बम था, वहां तो था ही नहीं. और जो पत्थर थे पहले प्री प्लान से, तो सी पी ने कहा कि वो पत्थर तो कोई मकान के पत्थर है जमा किए वाले. तो इससे क्या है कि देखो, किसी समूह को, किसी धर्म को टारगेट मत करो. जो दोषी है, हिंदुस्तान तो सबके लिए है, किसी का एक का नहीं है. तो इस तरह से न्याय की भूमिका रखो, कानून से काम होना चाहिए, कानून से कार्रवाई होनी चाहिए, ये हमारी भूमिका है.
क्या औरंगजेब की कब्र पर जो जिस तरह से माहौल बन रहा है, उनकी कब्र बाहर बाहर फेंक देना चाहिए, ये क्या सही चल रहा है?
नहीं, कबर उखाड़ने से क्या होगा? बच्चों को रोजगार मिलेगा, महंगाई घटेगी, डॉलर की कीमत रुपया की कीमत, डॉलर के तुलना में रुपया की कीमत बढ़ेगी क्या? ये सब बकवास बातें हैं. जो कबर है वो महाराज के इतिहास को, पराक्रम को, एक वो महाराष्ट्र देश को दुनिया के सामने वो कबर इतिहास को दोहराता रहता है, इतिहास को याद दिलाते रहती है. जिसने सत्ताईस साल महाराष्ट्र के भूमि पर शिवाजी महाराज, संभाजी महाराज, महारानी तारामती तारा ताराबाई, इनको पूरी हयात पूरी जिंदगी उसने गंवा दी, फिर भी स्वराज्य को नष्ट नहीं कर पाए। तो उसकी वो एक याद है कि देखो तुम पूरी जिंदगी लगा दोगे तो भी इस स्वराज्य पे आंच नहीं आ सकती, ना तो हमको हरा सकते हैं। ये मैसेज देने वाली वो कबर है। और इससे कोई फायदा होगा साढ़े तीन सौ साल पहले की कबर को खोद के? मुझे मुझे इसमें केवल और केवल राजनीति दिखती है और धर्म के नाम पर रोटियां सेकने का काम यही इसमें से दिखता है।
कल भाऊ कल एक, एक लास्ट पर कल amit shah ने संसद में कहा है आतंकवाद नक्सलवाद ये पुरानी सरकार की देन है.
मारा मारा
ऐसा है, amit shah जी आज जो बोल रहे हैं वो उस पीरियड में होते तो वो क्या करते, इसका भी जवाब मिलना चाहिए।
मा-
सवाल यही है कि आतंकवाद हो, ये हो, अरे इस देश में congress ने दो दो पंतप्रधान गंवाए हैं, शहीद हुए, किसके लिए? देश के लिए। नेहरू जी का इतिहास जरा याद करिए कि पूरी जिंदगी उन्होंने और पूरी प्रॉपर्टी उनके पिताजी ने देश के लिए पूरी दे दी थी। उस वक्त उस समय में देश को चलाना, जेब खाली थी, अब जेब भरी है तो बातें होती है, जेब खाली थी तब देश को चलाया, जीरो से हीरो बनाया था। तो ये बातें जो
सगळ्यात मोठं कारण होतं असं रिसर्चनं म्हटलं आहे.
आहे ना, महाराष्ट्रात कोविड होता, अठरा महिने महाराष्ट्रामध्ये कोविडमध्ये आमचं सरकार त्यावेळेस आम्ही अडचणी संकटात मात करून चालवलं, अनेकांचे जीव त्या ठिकाणी गेले, परा प्रयत्न काय केले हे सगळ्यांची नोंद घेतली, म्हणजे केंद्राने घेतली, सगळ्यांनी घेतली, देशाने घेतली, जगाने घेतली त्याची नोंद. पण हे एवढे उद्योग जे काही बंद पडले किंवा छोटे मोठे, खरं तर त्यावेळेस आधी लोक स्थलांतर करत होते आणि अशांना आर्थिक मदत करण्याची आवश्यकता किंवा त्यांना उभं करण्याची आवश्यकता सरकारकडे असायला पाहिजे. आमचा तर काळ कोरोनामध्येच गेला, आमच्याकडे त्यावेळेस अर्थ म्हणजे तिजोरीमध्ये पैसेच येत नव्हते. आता बिचारे हे जे काही झालंय ते खरं आहे की कोरोनाच्याच मुळे झालंय. अशांना पुन्हा बूस्ट करण्यासाठी त्यांना, नाहीतर प्रचंड लोकांमध्ये या संदर्भात म्हणजे काय म्हणतात त्याला, व्यवसाय उद्ध्वस्त होण्याची पाळी निर्माण होईल.
मोदी तीस तारीख को नागपुर में आ रहे हैं, आर एस एस का सौ साल, लास्ट लास्ट आर एस एस का सौ साल पूरे हो रहे हैं मोदी जी सब
लास्ट
माधव नेत्रालयाच्या यासाठी येतात.
माधव नेत्रालय में माधव नेत्रालय के उद्घाटन के लिए आ रहे, ऐसा हमने सुना है। तो पंतप्रधान कोई आना कोई बड़ी बात नहीं है, वैसे भी पंतप्रधान दुनिया घूमते हैं तो नागपुर आना आ रहे तो अच्छी बात है, कुछ नागपुर को दे जाए।
रहा सवाल आरएसएस के मुख्यालय में जाने का, तो हो सकता है कि आगे की रणनीति के लिए वो जाए. उनकी मातृ संस्था है आरएसएस, ये कोई छुपा थोड़ी है कि आज आरएसएस छाती पे हाथ रख के, छाती ठोक के कहती है कि महाराष्ट्र की सत्ता हमने लाई है. जनता ने थोड़ी लाई, आरएसएस ने लाई है. ये तो मोदी जी को भी मालूम है कि महाराष्ट्र की सत्ता आरएसएस ने लाई है, तो इसलिए मिलने जा रहे होंगे. पिछले बार भी सरकार नहीं आ रही थी, आरएसएस उतरी करके सरकार आई, ऐसे भाजपा के लोग बोलते हैं. तो जनता केवल वोट डालती है, सत्ता तो वो लाते हैं, इसलिए मिलना कोई गलत बात नहीं है.